श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ताईंनो, गुरुवारच्या व्रताला, गुरुवारच्या पूजेला जेवढं महत्त्व आहे, महालक्ष्मीची आपण पूजा करतो तर तेवढंच महत्त्व हे उत्तर पूजेला देखील आहे. ताईंनो, अनेक भाविक भक्त हे श्री लक्ष्मी देवीचं हे व्रत अगदी मनापासून करतात. ते आपल्यावरती श्री लक्ष्मी देवीची कृपा व्हावी आणि संसारामध्ये आपल्याला सुख समाधान हे सतत राहावं, मिळावं हा त्यामागील हेतू हा असतो. त्यामुळे हे व्रत हे करत असतात आणि हे व्रत केल्यामुळे उत्तम प्रकारे उत्तम फलांचा लाभ देखील होत असतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवी महालक्ष्मीची पूजा करतो, अगदी मनापासून पूजा करतो, तर तेवढंच महत्त्व हे महालक्ष्मीच्या उत्तर पूजेला देखील आहे. तर ती उत्तर पूजा ही कशी करायची आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष गुरुवारच्या उत्तर पूजेमध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी देवीची पुन्हा पूजा करावी आणि नैवेद्य हा दाखवावा. ताईंनो, सकाळची पूजा गुरुवारी सकाळी देवीची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी पुन्हा तुम्हाला देवीची पूजा करायची आहे आणि देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर कलशातील सर्व डहाळ्या किंवा जी तुम्ही पानं घेतली होती वेगवेगळ्या झाडांची, तर ती पानेही पाच ठिकाणी ठेवायची आहेत किंवा विसर्जन केलं तरी देखील चालेल. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. कलशातील पाणी झाडामध्ये ओतायचं आहे किंवा तुळशीच्या झाडाला ओतलं तरी देखील चालेल. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर पूजा ही करायची आहे. तर फुलं आहेत ती फुलं ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. जर तुम्ही अगदी मनापासून हे व्रत केलं तर घरामध्ये समृद्धी, सुख, आनंद येईल आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त हा कायम राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात असं सांगितलं आहे की जो माझे व्रत हे नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील आणि समाधानीही राहील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजाही करायची आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्हाला स्नान केल्यानंतर ज्या तुम्ही कलशामधील डहाळे किंवा पानं वापरली होती तर ती पानं आहेत ती तुम्हाला घरामध्ये पाच ठिकाणी ठेवायची आहेत किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केलं तरी देखील चालेल. फुलं देखील तुम्हाला विसर्जन करायची आहेत. कलशातील पाणी हे झाडाला ओतायचं आहे आणि ज्याची आपण रास घालतो म्हणजे तांदूळ किंवा गहू आहेत तर ते पुढच्या गुरुवारी तुम्ही ते गहू किंवा तांदूळ आहेत तर ते पूजेसाठी हे वापरायचे आहेत. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजा ही करायची आहे. नैवेद्यामध्ये देवी आईला तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवून ही पूजा उचलली तरी देखील चालेल. व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.